जाते. माझ्यासोबत या कॅन्डल मार्चमध्ये सहभागी झालेले बरेच नागरिक माझ्यासोबत आहेत. कॅन्डल मार्च काढलाय, काय प्रतिक्रिया?
आज जो हा कॅन्डल मार्च याच्यासाठी काढण्यात आला की तिन्ही संतोष देशमुख, सोमनाथ सूर्यवंशी आणि महादेव मुंडे यांच्या निर्घृणपणे खून करण्यात आलेले आहेत आणि ह्या खुनाचे मास्टर माइंड या परळीमधले आहेत. त्यांचा निषेध म्हणून या परळीमध्ये आज आम्ही कॅन्डल मार्च काढला आणि त्यांना श्रद्धांजली वाहिलेली आहे. असे प्रकार या सरास परळीमध्ये 2000 पासून आत्तापर्यंत कित्येक खून झालेले आहेत, कित्येक खून रेकॉर्डवरती पोलीसचे आलेले आहेत आणि बरेचसे खून हे ज्या ठिकाणी त्या ठिकाणी पैशाच्या जीवावर, सत्तेच्या जोरावर जिथली तिथं दाबलेले आहेत.